नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बेळगाव रोटरी अन्नोत्सवात रविवारी सायंकाळी बेळगावच्या हार्मनी म्युझिकल ट्रूपतर्फे हिट्स ऑफ अरिजित सिंग हा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी गोव्यातील गायक आकाश मंगेशकर आणि सिमी फोंडेकर यांनी अरिजित सिंग यांची गाणी गायली. त्याचबरोबर कीबोर्डवर रुद्रेश आणि शिवराज, गिटारवर हरीश आणि पर्कशनवर संतोष गुरव होते. गायकांनी आशिकी टूमधील हम तेरे बिन अब रह नहीं सकते, केसरिया, थोडी जान दे दो सह अनेक गाणी सादर केली.
Let's sing this one together. Come on. हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो. Cannot hear you all. Everyone. Yeah, yeah.
Rotary क्लबच्या वतीने सी पी एड कॉलेज मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या अन्नोत्सवामध्ये शनिवार व रविवार या दोन्ही दिवशी चोखंदळ बेळगावकरांनी हजेरी लावून खाद्यपदार्थांवर ताव मारला. शाकाहारी जेवण विभागात नऊ नंबर स्टॉलवरील मनालीचे स्पेशल हिमाचल शड्डू आणि मोमोज ग्राहकांना कमालीचे आवडले. मांसाहारी विभागात स्टॉल नंबर चारवरील लाहोर गेट दिल्ली येथील निजाम या स्टॉलवर चिकन चांगेशी व तिलवाली तंदुरी रोटी हे ग्राहकांचे आकर्षण ठरले. याचबरोबर अम्युजमेंट पार्क व वेगवेगळ्या प्रकारची पादत्राणे आणि तयार कपड्यांच्या स्टॉललाही अनेकांची भेटी दिल्या. ग्राहकांच्या चोखंदळ बेळगावकरांचा खाद्यपदार्थांना झालेली खवय्यांची गर्दी मोठी पाहायला मिळाली. सेवेसाठी पार्किंगची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. चौदा जानेवारीपर्यंत रोज सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू असणाऱ्या या अन्नोत्सवात बेळगावकरांनी भाग घेऊन आनंद लुटावा, असे आवाहन रोटरी क्लबच्या वतीने करण्यात आले आहे. सोमवारी आठ रोजी बॉलिवूड हिट्स हा विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अनेक अनेकांनी हजेरी लावली होती आणि आनंद लुटला. एकापेक्षा एक बॉलिवूड गीतावर अक्षरशः ग्राहकांनीही ताल धरला होता. अन्नोत्सव व यासारख्या इतर कार्यक्रमातून मिळालेला निधी रोटरी क्लबच्या वतीने सामाजिक कार्यासाठी खर्च करण्यात येतो. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी रोटरीचे सभासद विशेष परिश्रम घेत आहेत.